नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 2 सप्टेंबर 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 47 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 7500 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 20,000 रुपये, सरासरी दर आलेत 14,000 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 3700 नग, कमीत कमी दर आलेत 900 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1400 रुपये, सरासरी दर आलेत 1150 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 12,000 नग, कमीत कमी दर आलेत 15 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 20 रुपये, सरासरी दर आलेत 17 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 3500 नग, कमीत कमी दर आलेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 7000 रुपये, सरासरी दर आलेत 6000 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग, कमीत कमी दर आले 30 रुपये, जास्तीत जास्त दर आले 60 रुपये, सरासरी दर आले 45 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3200 नग, कमीत कमी दर आलेत 20 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 35 रुपये, सरासरी दर आले 30 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 5075 नग, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,12,240 नग, कमीत कमी दर आले 15 रुपये, जास्तीत जास्त दर आले 50 रुपये, सरासरी दर आले 32 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 300 नग, कमीत कमी दर आले 15 रुपये, जास्तीत जास्त दर आले 17 रुपये, सरासरी दर आले 16 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 350 नग, कमीत कमी दर आले 30 रुपये, जास्तीत जास्त दर आले 35 रुपये, सरासरी दर आले 33 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 8400 नग, कमीत कमी दर आले 50 रुपये, जास्तीत जास्त दर आले 70 रुपये, सरासरी दर आले 60 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 130 क्विंटल, कमीत कमी दर आले 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 18,000 रुपये, सरासरी दर आले 16,000 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 514 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 1445 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 22 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 4 क्विंटल, कमीत कमी दर आले 14,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 16,000 रुपये, सरासरी दर आले 15,000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 1750 नग, कमीत कमी दर आले 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4800 रुपये, सरासरी दर आले 4700 रुपये. धन्यवाद.